नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कांदा पिकाचा व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. पेरलेला कांदा आपण 130 दिवसात हार्वेस्टिंगला आणू शकतो का? बऱ्याचशा वेळा कांदा पिकामध्ये आता आपण बघितलं, आधुनिक पद्धतीने आपण रोप तयार न करता डायरेक्ट पेर कांदा ज्याला आपण म्हणतो तो कांदा म्हणजे बियाणं पेरून डायरेक्टली 130 दिवसात कांद्याचं हार्वेस्टिंग आपण करू शकतो का? इथं आपण ज्या पेरलेल्या म्हणजे डायरेक्टली बी पेरणी केली तो कांदा जवळजवळ 90 दिवसाचा आहे आणि या ठिकाणी साईज व्हायला सुरुवात झाली. पुढच्या 30, 35, 40 दिवसात या कांद्याची हार्वेस्टिंग करत असताना आपण सुरुवातीपासून इथं कसं नियोजन ठेवलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे ज्यांच्या पेर कांद्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अमजद अकबर जकाते आहे. मी प्लॉट रजिस्टर केलेला आज 3 महिने पूर्ण झालेले आहे. तर आत्तापर्यंत जी औषधं वापरले ती एकच नंबर शेड्यूलमध्ये औषधं आलेले आहेत. काही अडचण इथून मागे काही आलेली नाही, इथून पुढे बी काही अडचण येणार नाही. तरकारीचे सगळे प्लॉट माझे जे ते यांच्याकडे रजिस्टर असतात. तर सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की औषधं वापरून आपण सुद्धा हा म्हणजे प्रयोग करून बघा, म्हणजे शेतकऱ्यांना सगळ्यांना ह्याचा फायदा होऊ शकतो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9209090931.
परत एकदा सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9209090931. हां, माझा श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
आपला ॲड्रेस काय इथला? ओके. प्रामुख्याने जर आपण विचार केला की पेरलेला कांदा म्हणजे डायरेक्ट बी पेरतो आपण, त्याला पहिला खताचा डोस कधी दिला पाहिजे, पहिली फवारणी, कारण उगवून यायला त्या ठिकाणी 12 ते 18 दिवस लागतात. जसा एक पेर कांदा उगवून येईल, जसं आपण पुनर्लागवडीसाठी रोपवाटिका तयार करतो, इथं रोपवाटिकेला 40-45 दिवस वाया न घालवता त्यानंतर पुनर्लागवडीचा खर्च आपला वाचतो आणि हा सगळा खर्च वाचून देखील 130-40 दिवसात हार्वेस्टिंग करायचा असेल, फक्त पेरणी योग्य झाली पाहिजे. जसाही उगून येईल 18-20 दिवसाला त्या ठिकाणी वरती पूर्ण कोंब निघतील, त्यावेळेस पहिली फवारणी प्रोटेगो 500 ग्रॅम, अँट्राकॉल 500 ग्रॅम, त्याच्यानंतर पूर्ण वरती येऊ द्या. साधारणतः 22 ते 28 दिवसाचा कांदा होईल. 28, 30, 32 दिवसाला दुसरी फवारणी घ्यायची. त्या ठिकाणी एखादं चांगलं कीटकनाशक घ्या, कराटे अगदी साधं घेतलं तरी चालेल, कराटे त्याच्याबरोबर एखादं बुरशीनाशक 22 M45 घेतलं. त्यानंतर 40-45 दिवसाला 50 दिवसाच्या आसपास खताचा डोस द्यायचा आहे, एक आणि एकच खताचा डोस. त्या ठिकाणी एकरी तुमची सॉईल कशी असू द्या, जमीन हलकी असो, भारी असो, मध्यम असो, 50 किलो पॉलिसल्फेट, 50 किलो 10-26-26, 50 किलो म्युरेट ऑफ पोटॅश, 50 kilo 24-24-0, हा 200 ते 250 किलोचा डोस त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर एक चांगली फवारणी देत असताना पातीवर ज्याला आपण म्हणतो, जसं पुनर्लागवडीनंतर 20-25 दिवसात 30 दिवसात पातीवर कांदा येतो, त्यावेळेस आपल्याला फवारणी करायची आहे प्रोपेक्स सुपर 250 मिली, प्लॅटिनम 500 मिली, M45 किंवा साप 500 ग्रॅम.
तुम्हाला एक परत एक प्रश्न विचारतो की आतापर्यंत तुम्ही डॉक्टर किसानच्या माध्यमातून कुठल्या कुठल्या तरकारी पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं?
मी सुरुवातीला कारल्यामध्ये मार्गदर्शन घेतलं, नंतर दोडक्यामध्ये मार्गदर्शन घेतलं, नंतर मग दोडकाच केला दोन दोन वेळेस.
दोन वेळेस.
हा, एक नंबर, म्हणजे रिझल्ट एकदम खूप चांगला आला, उत्पन्न बी चांगलं भेटलं आणि मार्केटमध्ये गेले नंतर त्याला भाव बी चांगला मिळाला, क्वालिटी बी चांगली मिळाली.
काय वाटलं तुम्हाला? क्वालिटी चांगली असते आणि त्यासाठी लागणारा जो खर्च आहे, जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा.
हा,
खरं आहे का ते?
खर्च एकदम कमीमध्ये आलाय. म्हणजे इथं समजा उदाहरणार्थ 30,000 रुपये समजा बाकी ठिकाणी खर्च आला तर मला इथं 15,000 रुपये खर्च आलेला आहे.
निम्म्याने.
निम्म्याने फरक पडलेला आहे खर्चासाठी.
मित्रांनो, आता या स्टेजला 90 दिवसाला जर अशी स्टेज असेल तुमची, आपण जर बघितलं साधारणतः या स्टेजचा कांदा आता या ठिकाणी आहे. आता हे पेरताना काही ठिकाणी 2 बिया गेले. या स्टेज पासून आपल्याला पुढच्या 40 दिवसात हार्वेस्टिंग करायचंय, 50-55 mm ची साईज बनवायची. तर आपण काय फवारण्या केल्या पाहिजे? सध्या जे ढगाळ हवामान होतं, इथं आतमध्ये जो पिवळा मावा इथं नाही दिसत आहे, पण मावा जिथं जिथं असेल तिथं कीटकनाशक आणि बुरशीनाशकची फवारणी त्या ठिकाणी करून घ्या. या स्टेजला तुम्हाला पहिली फवारणी करायची साईजसाठी 200 लिटरला ॲजिटेक CPPU 200 milli, सक्षम 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. इथून 8-10 दिवस जाऊ द्या. 8-10 दिवसाने परत एक साधं कीटकनाशक बुरशीनाशक द्या, कराटे 05234 M45 दिलं तरी चालेल. तिथून 10 ते 12 दिवसांनी शेवटची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी हार्वेस्टिंगच्या 15 दिवस अगोदर करायची आहे. 200 लिटरला कल्टर 20 मिली, प्रोसेल 200 ते 250 मिली, पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरान 100 ग्रॅम, रोको 200 ग्रॅम. ही अंतिम टप्प्यातील 15-20 दिवस अगोदरची फवारणी. अगदी पेरकांदा असेल किंवा पुनर्लागवडीचा कांदा असेल, दोन्ही कांदा पिकाला त्या ठिकाणी ही फवारणी चालते आणि चांगली साईज, कांद्याचा लस्टर, कांद्याचा जो कपडा किंवा जी चमक आहे ती चांगल्या पद्धतीने मिळते. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. श्रीगोंदा तालुक्यातून अहिल्यादेवी अहिल्यानगरमधून हा व्हिडिओ खास करून मी गेल्या 2-3 दिवसापासून जो काही दौरा करतोय, द्राक्ष शेती असेल, त्याचप्रमाणे या भागात लिंबू शेती आहे, बराचसा मी 2 दिवसापासून या भागामध्ये आहे. लिंबू असेल, त्याचप्रमाणे कांदा असेल, इतर तरकारी पिकं या भागात म्हटलं जातं. जसं आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये इतर काही ठिकाणी भाजीपाल्याची शेती, तर इकडं जर आपण आलो, सोलापूर असेल, तुमचा नगर जिल्हा असेल, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर असेल, तरकारी म्हटलं जातं. जसं त्यांनी सांगितलं वेलवर्गीयमध्ये दोडका असेल, कारला असेल, बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी चांगलं उत्पादन घ्यायला इच्छुक असताना योग्य डायरेक्शन, योग्य रोडमॅप त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळत नाही, म्हणून त्याचा खर्च जास्त होऊन उत्पादन कमी होतं. त्यासाठी चांगलं डायरेक्शन तुम्ही घ्या. डॉक्टर किसानचंच घ्या असं म्हणणार नाही, परंतु आपली शेती करताना कुणाला तरी मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी त्याच्याकडे बघा, चांगलं गायडन्स घ्या. आपल्या शेतीमध्ये खर्च कमी करून आपल्या शेतीला वाचवताना ती जमीन देखील चांगली राहिली पाहिजे. केमिकल खतांचा वापर कमी करा, पेस्टिसाइडचा वापर कमी करा, जैविक शेतीकडे हळूहळू वळा. पूर्ण जैविक होणार नाही, परंतु त्या ठिकाणी आपल्याला पावलं उचलत राहावे लागतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.